Chatrapati Sambhajinagar जिल्ह्यामध्ये गेल्या 15 दिवसांपासून पाऊस झाला नसल्यामुळे उकाड्यापासून नागरिक हैराण झाले होते. 37 डिग्री सेल्सिअस ते 40 डिग्री सेल्सिअस तापमान राहत असून शेतकरी राजा पावसाच्या प्रतीक्षेत होता. 7 तारीख निघून गेली, खरीपाच्या पेरण्या शेतकऱ्यांनी केलेल्या नाहीयेत. 8 दिवसांपासून शेतकरी हा मोठ्या पावसाच्या प्रतीक्षेत होता, तरी पाऊस पडला नाही. आज मात्र मुसळधार पावसाला संध्याकाळी सुरुवात झाली आणि वातावरणामध्ये गारवा निर्माण झालाय. यामध्ये वादळी वाऱ्यासह जोराचा पाऊस झालाय. मुसळधार पावसामुळे नदी नाले देखील दुथडी भरून वाहत असल्याचं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. हवामान विभागानं अंदाज वर्तवला होता आणि HPN Marathi news चॅनलच्या माध्यमातून तो देखील आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलाय. दरम्यान या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हवामान विभागानं वर्तवलेला अंदाज खरा ठरतोय. Chatrapati Sambhajinagar जिल्ह्यामध्ये गेल्या 15 दिवसांपासून पाऊस झाला नसल्यामुळं उकाड्यामुळे नागरिक हैराण झाले होते. दरम्यान आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता सकाळीच हवामान विभागानं आपला अंदाज जारी केला होता. HPN Marathi news चॅनलनं तो तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलाय आणि आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मुसळधार पावसाला Chatrapati Sambhajinagar जिल्ह्यामध्ये सुरुवात झालेली आहे आणि वातावरणामध्ये गारवा निर्माण झालाय. वादळी वाऱ्यासह जोराचा पाऊस सुरू झाला. मुसळधार पावसामुळे अक्षरशः नदी नाले देखील दुथडी भरून वाहत आहेत. दरम्यान आता राज्यातील तुमचा जिल्हा कोणता आणि तुमच्या जिल्ह्यातील हवामानाची काय स्थिती आहे, पावसाची काय स्थिती आहे ते देखील आम्हाला कमेंटच्या माध्यमातून तुम्ही नक्की कळवू शकता. चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे हवामान अंदाज असतील, धरणांचे अपडेट असतील, पावसाची काय परिस्थिती आहे ती देखील आम्ही तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचवण्याचा प्रयत्न करू. आणि तुम्ही देखील तुमच्या भागात काय आहे परिस्थिती ती देखील आम्हाला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.